nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम समाजामध्ये बडा रोजाला महत्त्व असते. त्यामुळे बुलढाण्यातील व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. सध्या राज्यात आणि देशात जे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केलं जात आहे ते न होता सर्व जाती समूह एकोपाने राहावं या हेतूने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीत शेकडो हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधव उपवास करत असतात. उपवास सोडण्यासाठी रोजा इफ्तारचं आयोजन केलं जातं. या महिन्यातील अखेरचे पाच ते सहा दिवस रात्रभर जागून प्रार्थना केली जाते. यावेळी मौलवी हाफिज मुजाहिद कुरेशी यांनी नमाज पठण केले आहे.
आज पत्रकारों की तरफ से रमजान दिन के मुआवजे पे और इफ्तार पार्टी का आयोजन किया गया था, क्या कहेंगे?
ये बहुत खुशी की बात है कि बुलढाणा पत्रकार भवन के हमारे पत्रकार भाइयों की तरफ से अफ्तार पार्टी का इंतज़ाम किया गया है. भारत देश हमारा बहुत खूबसूरत देश है. यहाँ हज़ारों सालों से लोग बहुत प्यार, प्रेम, भाईचारे और मोहब्बत के साथ रह रहे हैं. इस तरह के प्रोग्राम होते रहना चाहिए ताकि समाज के लोगों तक एक प्रेम का, भाईचारे का और प्यार का पैगाम पहुंचता रहे और लोगों में मोहब्बतें भी बाकी रहे. तो यकीनन ये खुशी की बात है कि ऐसे प्यार भरे माहौल में पवित्र रमज़ान के मौके पर इफ्तार पार्टी का इंतज़ाम किया गया है. मैं उम्मीद करता हूँ कि इस तरह के प्रोग्राम होते रहेंगे और इसके ज़रिए समाज को एक प्रेम का और भाईचारे का पैगाम मिलता रहेगा.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं पवित्र रमजान महिन्यात बडा रोजा या मुस्लिम बांधवांसाठी आज इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या इफ्तार पार्टीला शहरातील सगळ्याच पत्रकारांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून उपस्थिती लावली. त्यामुळे हा हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाचा एकतेचा संदेश देण्याच्या दृष्टीने हा आम्ही छोटासा केलेला प्रयत्न आहे की पत्रकार ही समाजाला दिशा दाखवतात आणि पत्रकारांपासून लोकांनी देखील हाच उद्देश समोर घेऊन चाललं पाहिजे की आज सध्या राज्यात असो, देशात असो, विदारक परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या जाती समाजात तेढ निर्माण न होता एकोप्याने कसं राहता येईल यासाठी या इफ्तार पार्टीचं आयोजन व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने केलं होतं आणि याच पार्टीला सगळ्या समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्या सगळ्या पत्रकार बांधवांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर बडी मस्जिदचे मौलाना धर्मगुरू अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. तसेच पवित्र रमजान महिन्याच्या सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा.
पवित्र रमजानचा एकतेचा, सद्भावनेचा आणि शांततेचा संदेश लोकांपर्यंत पत्रकारांच्या माध्यमातून देण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीने आज इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज मुस्लिम बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सण असलेला रमजान महिना आणि त्या रमजानमधील सर्वात मोठा रोजा आजचा समजला जातो. त्याच्यामुळे हे सर्व मुस्लिम बांधवांसाठी आणि पत्रकार मित्रांच्या वतीने पहिल्यांदाच या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे आणि या माध्यमातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या पद्धतीने आपण लेखणीद्वारे जात पात, धर्म, भेद, पंथ कोणताही न मानता आपण काम करतो, त्याच पद्धतीने आयुष्यामध्ये जगतानासुद्धा आपण जातीभेद, सगळे पंथ विसरून एकमेकांना एकमेकाशी माणूस म्हणून माणुसकीने जगण्याचा संदेश देण्याचा हा पत्रकारांचा छोटासा प्रयत्न होता. सर्व मुस्लिम बांधवांनी, पत्रकारांनी आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती लावली आणि आमच्या कार्यक्रमाचा स्वीकार केला. आज वास्तविक पाहता मोठा रोजा असल्यामुळे प्रत्येकाकडे हा कार्यक्रम असतो इफ्तारचा, परंतु तशाही परिस्थितीत अनेकांनी मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला आणि एक छोटासा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. याच्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.